नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या सी पी मुंबईची लेखी परीक्षा देणाऱ्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे किंवा संभ्रम निर्माण केलं जात आहे काही यूट्यूब चॅनलवाल्यांकडून किंवा काही टेलिग्राम चॅनलवाल्यांकडून. तर ते असं की काहीही ऑथेंटिक माहिती नसताना किंवा काहीही प्रॉपर डिटेल्स माहिती नसताना, अपडेट माहिती नसताना यूट्यूबवरती व्हिडिओ टाकले जातात. या तारखेला परीक्षा होईल, फिक्स आहे, बैठका झाल्यात, आतली खबर आहे. या सगळ्या गोष्टींमुळे मुंबईचे पेपर देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात संभ्रम तयार झाला आहे आणि त्या विचारामध्येच ते अभ्यास करत आहेत ती नेमकी लेखी परीक्षा केव्हा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टींचा विचार करत बसू नका. तुमचा पेपर हा कधी ना कधी होणारच आहे. त्यामुळे यूट्यूबवरती व्हिडिओ पाहून किंवा कुठल्या तरी टेलिग्रामवरती डायरेक्ट तारखा सांगितल्या जातात, आतली खबर आहे, डायरेक्ट माहिती मिळाली आहे, बैठका झाल्या आहेत, अशा काही थापा सांगून मुलांना संभ्रमित केलं जातं. आणि अशा तीन ते चार तारखा आता निघून गेलेल्या आहेत जे त्यांनी डिक्लेअर केलं होतं. जर माहिती नसेल तर पूर्ण मा विद्यार्थ्यांना अपडेट देत जाऊ नका, माहिती असेल तरच देत जा असं मला सांगणं आहे. आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांनी पण कोणाचं किती ऐकायचं या याकडे सुद्धा त्यांनी स्वतः लक्ष द्यायचं आहे. आपली जी काही प्रॉपर अधिकृत माहिती आलेली होती की अकरा किंवा बारा तारखेला पेपर होण्याची शक्यता आहे, त्यानुसार शाळा उपलब्ध आहेत की नाही ते पाहायला सांगितलं होतं. तर त्याप्रमाणे आपण अकरा आणि बारा तारीख पकडलेली आहे. त्यामध्ये नंतर परत एक पाच तारखेचं अपडेट आली. तर पाच तारखेचं जर पेपर व्हायचा असता तर आज आहे एकोणतीस तारीख, आज उद्या किंवा परवापर्यंत जर हॉल तिकीट आलं तर ती अधिकृत माहिती खरी आहे अशी समज समजण्यात येईल किंवा मग त्या पाच तारखेचे शिक्कामोर्तब होईल. पण अजून तरी मला तरी वाटतं की नव्वद टक्के हा पाच तारखेला पेपर होणार नाही. पेपर जर हो झाला तर तो अकरा आणि बारा तारखेला होईल, तो ड्रायव्हर आणि कॉन्स्टेबल या पद्धतीने. आता ते नेमकं अजून अजूनही त्या बाबतीत पूर्ण अशी अपडेट आलेली नाही आहे, फक्त ती पडताळणी करण्यात आलेली आहे, शाळा उपलब्ध आहेत की नाही ते, तर त्याबद्दल अजूनही पूर्ण अधिकृत माहिती आलेली नाही आहे. तर विद्यार्थी विद्यार्थ्यांचे खूप मला मेसेज येतात आणि कॉल येतात की सर नेमकी परीक्षा कधी होणार आहे. साहजिकच आहे, मागील पाच ते सहा महिन्यापासून मुलं अभ्यास करतायत आणि त्यांना परीक्षेची तारीखही माहिती नाही आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना संभ्रम तयार होणारच की नेमकं आपली परीक्षा कधी आहे आणि त्यानुसार मग ते त्यांना रिव्हिजन करायची असते. तर मी आता विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही बिनधास्त आता रिव्हिजनला सुरुवात करा, नवीन असं काहीच वाचू नका.
जे आत्तापर्यंत वाचलेलं आहे तेच तुम्ही वाचा आणि तुमची परीक्षा ही जानेवारी महिन्यात होणार हे फिक्स आहे. अकराला होईल, बाराला होईल सांगू शकत नाही, पण नाईंटी पर्सेंट शक्यता आहे अकरा आणि बाराला होण्याची. जशी माहिती येईल तशी अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत मी नक्की पोहोचवेल. तोपर्यंत तुमचा अभ्यास चालू ठेवा आणि जे काही टेलिग्रामवरती किंवा इतर काही यूट्यूब चॅनलवरती मुलांना संभ्रमित करतात तारखा सांगून, त्या तारखांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आपल्या अभ्यासावरती सर्वात जास्त फोकस ठेवा. त्यानंतर पोलीस भरती संदर्भात काही अधिकृत ज्या काही माहिती असतात किंवा अपडेट असतात किंवा इतर शासकीय नोकरींबाबत काही अपडेट असतात, त्यासाठी आपण आपला एक Swapn Khakiche हा व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. तुम्हाला जर त्यामध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये तुम्ही सामील होऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला सगळी अधिकृत माहिती मिळत जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या इंस्टाग्राम पेजवरती जायचं आहे. तेजस्व करिअर अकॅडमी तुम्ही इंस्टाग्रामवरती सर्च करू शकता किंवा Swapn Khakiche या इंस्टाग्रामवरती तुम्ही सर्च करू शकता आणि तुम्ही मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला लिंक पाठवेल, तुम्ही त्यामध्ये ॲड होऊ शकता. यासारख्या पोलीस भरती संदर्भातील माहितीसाठी, अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या भरतीसाठी मी तुमच्याबरोबर असेल. तुम्हाला सर्व माहिती अपडेट पूर्ण ऑथेंटिक पद्धतीने देईल आणि त्यामध्ये काहीही बनावटपणा नसेल जो इतर काही जण करतात. त्यामुळे आपल्यासोबत राहा आणि नवीन नवीन माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे तुम्हाला सगळी नवीन अपडेट भेटेल. धन्यवाद.